Parbhani येथील Pathari मधून Asif Sheikh हे जे काही शिंदे गटाचे उमेदवार होते त्यांचा चारशे छत्तीस मतांनी विजय झालेला आहे. हा विजय एवढा महत्त्वाचा काय आहे, कारण की भाजपच्या Meghana Bordikar यांनी त्याला सपोर्ट दिला होता असं सुद्धा म्हणण्यात येत आहे. आता भाजपच्या मंत्री Meghana Bordikar यांनी एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा का दिला, तर या पाठीमागं सुद्धा एक स्टोरी आहे. असंही म्हणण्यात आलं होतं की Meghana Bordikar यांनी भाजपचा ए बी फॉर्म देऊच दिला नाही. याचं कारण काय, तर काही दिवसापूर्वीच अजित पवारांनी एक पक्षप्रवेश घडवून आणला, तो म्हणजे माजी आमदार भामरे यांचा. हे सोडता तिथं माजी आमदार विजयराव भांबळे आहेत आणि राजेश विटेकर सुद्धा आहेत. या सगळ्यांना शह देण्यासाठी Meghana Bordikar यांनी एक चाल चालली आणि यातून त्यांनी स्वतःच्या पक्षाचे ए बी फॉर्म देण्यापेक्षा आणि राष्ट्रवादीला मोठं करण्यापेक्षा हे दोन्हीही ऑप्शन न निवडता त्यांनी तिसरा ऑप्शन निवडला, तो म्हणजे त्यांनी एकनाथ शिंदे, शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाला पाठिंबा दिला आणि एकनाथ शिंदे गटाचे जे उमेदवार होते म्हणजेच सईद खान यांचे भाऊ आसेफ खान यांना त्यांनी सपोर्ट दिला आणि अत्यंत चुरशीची ही लढाई शेवटच्या फेरीपर्यंत चालली आणि त्या शेवटच्या फेरीमध्ये चारशे छत्तीस मतांनी आसेफ खान यांचा विजय झाला. यांच्या विरोधात उमेदवार कोण होतं, तर या शिवसेना, राष्ट्रवादी आणि B J P या सगळ्यांच्या भांडणामध्ये काँग्रेसला याचा चांगलाच फायदा होताना दिसला. काँग्रेसचे जे उमेदवार होते म्हणजेच माजी आमदार बाबाजी दुर् बाबाजानी दुर्राणी यांचा यांचे जे सुपुत्र होते जुन्नेद दुर्राणी हे त्यांच्या विरोधात उभं होते आणि या सगळ्या लढतीमध्ये त्यांनाही याचा चांगलाच फायदा झाला होता. शेवटच्या फेरीपर्यंत या दोघातील म्हणजे आसेफ खान आणि जुनेद दुर्राणी यांच्यामध्ये अगदीच वीस तीस मतांचं अंतर होतं आणि अगदी शेवटच्या फेरीमध्ये चारशे छत्तीस मतांनी जुनेद दुर्राणी हे मागं पडले आणि आसेफ खान यांचा विरोध झाला. त्यामुळे Meghana Bordikar यांचं राजकारण या क्षेत्रात वाढण्यासाठी हा विजय अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. त्यांनी जे काही शिंदे गटाला पाठिंबा दिला होता त्याचंही फळही त्यांना मिळताना दिसतंय.